तुमची मुलं हट्टीपणा करतात, अभ्यासात त्यांचं लक्ष लागत नाही किंवा ती तासनतास मोबाईल किंवा टीव्हीसमोर बसून असतात. पालक म्हणून ह्या समस्या तुम्हालाही सतावत असतील, नाही का? आजच्या स्पर्धेच्या युगात आपण मुलांना जिंकण्याच्या शर्यतीत धावायला शिकवतोय, पण या सगळ्यात त्यांचं निरागस मूलपण कुठेतरी हरवत चाललंय. पण काळजी करू नका, यावर एक खूप सुंदर उपाय आहे. उपाय आहे एका पुस्तकात, ज्याचं नाव आहे SaarKahiMulansathi. लेखिका Shobha Bhagwat, ज्यांनी मुलांच्या जगात पस्तीस वर्षांपेक्षा जास्त काळ घालवला आहे, त्या आपल्याला पालकत्वाची एक वेगळी आणि सुंदर वाट दाखवतात. हे पुस्तक म्हणजे पालकत्वाच्या धडपडीला एका आनंद यात्रेत बदलण्याचं मार्गदर्शन आहे. चला तर मग या पुस्तकात दडलेली सात सुवर्णतत्व जाणून घेऊया, जी तुमचं पालकत्व कायमचं बदलून टाकतील. पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं तत्व, मुलांना फक्त प्रेम नाही तर सन्मानही हवा असतो. माझं तुझ्यावर प्रेम आहे हे जेवढं महत्त्वाचं, तेवढंच तुझं मत मला महत्त्वाचं वाटतं हे सांगणंही गरजेचं आहे. जेव्हा मुलांना भावनिक सुरक्षितता मिळते, तेव्हाच त्यांचा खरा विकास होतो. दुसरं तत्व, खेळ. आपल्याला वाटतं मुलं खेळात वेळ वाया घालवतात, पण लेखिका सांगतात खेळ हा मुलांसाठी गंभीर विषय आहे. खेळतानाच मुलं नकळतपणे शिकत असतात, नाती जोडतात आणि जग समजून घेतात. महागडी खेळणी नाही तर तुमची साथ हाच मुलांसाठी सर्वोत्तम खेळ आहे. तिसरं तत्व, मुलं तुम्ही जे सांगता ते नाही तर तुम्ही जे करता ते शिकतात. साधी राहणी आणि उच्च विचारसरणी हे त्यांना शिकवायचं असेल तर आधी आपल्याला ते आचरणात आणावं लागेल. आपलं वागणं हेच मुलांचं पहिलं पाठ्यपुस्तक आहे. चौथं तत्व, नाती. नाती ही यंत्रासारखी असतात. त्यांना वेळोवेळी सर्व्हिसिंगची गरज असते आणि या सर्व्हिसिंगचं नाव आहे प्रामाणिक संवाद. मुलांशी रोज मनमोकळ्या गप्पा मारा. घरातलं प्रेमच मुलांना आयुष्यभर घराकडे खेचून आणेल. पाचवं तत्व, मुलांना काय शिकवायचं? आजच्या जगात ज्याच्या गरजा कमी तोच खरा श्रीमंत. बाजाराच्या मोहात न पडता साधं आणि समाधानी जीवन कसं जगायचं हे मुलांना शिकवणं हीच खरी संपत्ती आहे. सहावं तत्व, प्रत्येक मूल खास आहे. प्रत्येकाच्या आत एक फुलपाखरू आहे ज्याला मुक्तपणे उडायचंय. आपलं काम आहे त्या फुलपाखराला ओळखणं आणि त्याला उडण्यासाठी मोकळं आकाश देणं. तुलना करून किंवा दबाव टाकून त्याचे पंख छाटणं नाही. आणि सातवं तत्व, यशाची खरी व्याख्या. यश म्हणजे परीक्षेतले मार्क किंवा मोठी नोकरी नव्हे. यश म्हणजे एक वृत्ती आहे. आपल्या मुलाचा आनंद जपता आला तर त्याची ऊर्जा कायम राहते. पालकांचा विश्वास हाच मुलांच्या आत्मविश्वासाचा पाया आहे.
आणि जाता जाता एक बोनस टिप. लेखिका सांगतात की ही पाच वाक्य आपल्या मुलांना रोज म्हणा. एक, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. दोन, माझा तुझ्यावर खूप विश्वास आहे. तीन, तू हे किती छान केलंस. चार, तुझं मत मला महत्वाचं वाटतं. पाच, सॉरी बर का, माझ्या लक्षातच नाही आलं. SaarKahiMulansathi हे फक्त एक पुस्तक नाही, तर पालकत्वाचा एक आरसा आहे. हे पुस्तक नक्की वाचा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमच्या पालकत्वाच्या प्रवासातील एखादा अनुभव शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.